Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. व्यापाराच्या कोणत्याही अडचणीमध्ये आमदार अण्णा बनसोडे कायम खंबीरपणे पाठीशी उभे राहतात. कोणत्याही व्यापाऱ्याला कधीही त्रास न दिलेला आमदार म्हणून त्याची सर्व व्यापारामध्ये प्रतिमा आहे. त्यामुळं पिंपरी कॅम्पमधील सर्व व्यापारी आमदार अण्णा बनसोडे यांच्या पाठीशी आहेत. कॅम्पमधील व्यापाऱ्यांनी अण्णा बनसोडेला यांच्याबद्दल आपुलकीचा सूर आवळला. Rashtrawadi, Bhajap, Shiv Sena, R P I Athawale, राष्ट्रवा रासप पिंपरी विधानसभेचे उमेदवार अण्णा बनसोडे यांनी बुधवार दिनांक तेरा रोजी पिंपरी कॅम्प परिसरात प्रचार दौरा केला. लिंक रोड येथून पदयात्रेला सुरुवात झाली. देवी लिंक, पत्रासेड, रमाबाई नगर, भाटनगर, बौद्धनगर, आंबेडकर कॉलनी, भीमनगर, सॅनिटरी चाळ, भाजी मंडई, फुल मार्केट, फळ मार्केट, सगुन चौक, डिलक्स चौक, संजय गांधी नगर, मिलिंद नगर, सुभाषनगर, शास्त्रीनगर, साई चौक या भागात ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी माजी उपमहापौर संदीप वाघेरे, दीपक मेवाणी, संजय अवसरमल, बबलू सोनकर, रमेश शिंदे, नजीर मुलानी, संतोष वडमारे, अरुण टाक, जगन्नाथ साबळे, गौतम रोकडे, प्रवीण वडमारे, अरुण वडमारे, रमेश शिंदे, भाऊसाहेब अभंग, अस्लम मनियार, सुनील रोकडे, सचिन सुर्वे, राजू सावंत, निलेश निकाळजे, सूर्यकांत उभाळे, श्रीराम कांबळे, महेश तुपे, राजू ओव्हाळ, रोहित जाधव, बापूसाहेब गाडे, राम शिंदे आदींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व व्यापाऱ्यांनी आमदार अण्णा बनसोडे यांना आपल्या दुकानात नेऊन त्यांच्या यथोचित यथोचित सन्मान केला. पिंपरी येथील व्यापारी आणि अण्णा बनसोडे अतिशय जिव्हाळ्याचं नातं आहे हे या प्रचारा दौऱ्यात दिसून आलं. प्रत्येक व्यापाऱ्यांशी आमदार अण्णा बनसोडे चर्चा करत होते. भाजी मंडई येथे आल्यानंतर आमदार अण्णा बनसोडे यांनी कार्यकर्त्यासोबत चहा घेतला. त्यावेळी भाजी मंडई येथील पद्यात पत्र्याचे शेड अण्णा बनसोडे यांनीच बांधून दिल्याची आठवण भाजी विक्रेत्यां महिलांनी करून दिली. शेडमुळे व्यवसायातील मोठी मदत होते. सावलीमध्ये बसून भाजी विक्री करता येते असं भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे.
पिंपरी कॅम्प परिसरातील सर्व झोपडपट्ट्यामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक कुटुंबाला स्वतंत्र आणि हक्काचे घर मिळणार आहे. एखाद्या कुटुंबात दोन भाऊ असतील तर त्यांना प्रत्येकाला घर मिळेल. भाजी मंडईमध्ये तीनशे पन्नास गाळ्यांची शेड उभारणी करण्यात येणार आहे. इथल्या सर्व विक्रेत्यांना आहे त्या ठिकाणी पक्के गाळे बांधून देणार आहेत, असंही आमदार अण्णा बनसोडे हे म्हणाले. अशी माहिती पिंपरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.